Good morning. आज आमच्या घरामध्ये सकाळी सकाळी एक पक्षी आला आणि तो पक्षी बराच वेळ घरामध्ये होता. मुलं झोपलेलीच होते. सकाळी सकाळी मी दुकान उघडलं तेव्हा सकाळी सकाळी खूप शांत वातावरण होतं आणि तो पक्षी केव्हा घरामध्ये आला मला काही माहीतच नव्हतं. तर संघर्ष पप्पा उठले, त्यानंतर त्यांनी बघितलं आणि त्यांनी मला सांगितलं की केव्हाचा एक पक्षी घरात आला आहे. त्यानंतर मी सर्व दरवाजे खिडक्या खोलल्या, तरीही तो पक्षी बाहेर जात नव्हता. त्यामुळे आम्ही बराच वेळ दरवाजे खिडक्या खुल्या ठेवल्या आणि मग त्यानंतर तो थोड्या वेळाने बाहेर गेला.
आता उड, आता बाहेर. जा जा जा, गेलं.
स्वागत आहे नंदादीप लाईफस्टाईलमध्ये. तर आता आम्ही चाललेलो आहोत गावाला. सकाळपासून ब्लॉगची सुरुवात करायला वेळच नाही भेटला, आवरण्याची घाई होती. यांच्या मागे पण खूप काम होतं. हे आत्ता बाहेरून आले, पटकन आवरलं आणि निघालो. तर चला जाताना पुन्हा भेटू. तर आता आम्ही निघालेलो आहोत गावाला मुलांच्या ॲडमिशनसाठी. दोघांच्याही ॲडमिशन करायचे आहे, त्यामुळे आम्हाला सर्वांना सोबत जावं लागत आहे.
पाणी जर येऊ राहिलं बोरिंग आता नाही का?
पप्पा गेले तिकीट काढायला. एक बॅग दे रे. आले आले ते पप्पा.
तर फ्रेंड्स, पप्पा आणि भाऊ आहे ना तिकीट घ्यायला गेले होते. चला आता ट्रेन आली असं आपली. अगं चलतो ना, मी पप्पा आणि त्यांच्यासाठी थांबलो होतो. गाडी आपली आली आहे प्लॅटफॉर्मवर. तुम्हाला उशीर कसं झाला?
थांबलो होतो तिथे तिकीट काउंटरला, थोडी भीड होती ना.
इकडं एलिव्हेटर नाही. ही बॅग इकडे ठेवू का? तर फ्रेंड्स, आपली ट्रेन धकली आहे. <laughs> धकली 2च मिनिटात, 2 मिनिटात गाडी धकली. भाऊ फोन लावतोय मला. 2 मिनिटं, 3 वाजून 3 मिनिटात आम्ही पोचलो आणि 3 वाजून 4 मिनिटाला गाडी धकली. नाही नाही. सामान इकडं इकडं वरती.
ही आपली बॅग इथे ठेवली, लक्ष ठेव.
ही भाऊची आहे, ती तिकडं माझी, ती मम्मीची, ती पप्पाची.
हा निघालो म्हटलं त्यांना. देव काय आहे का? हो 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 दिला. पोळी आजी.
तर मित्रांनो, आज आम्हाला इकडे गावी जायचं होतं, तर खूप घाई झाली होती. तर घाईमध्ये आम्ही कोणीच काही खाल्लं नाही.
जेवायला टाइम.
हा, जेवायला खूप उशीर झाला होता. तर आता आपण बसू, जेवण वगैरे करतोय. हा बघा, संघर्ष हात धुवून आला इतक्यामध्ये.
मी चाललो हात धुवून.
हा पण हात धुवायला चालला आहे. ते पहा. आणि आता आपण ट्रेनमध्ये आता सध्या जास्त गर्दी नाही आहे. पुढं गर्दी व्हायच्या अगोदर आपण दोन दोन घास खाऊन घेऊ. ट्रेनमध्ये सफर करताना कसं जेवण खातो का दाखव मला.
भाऊने आता उसळ भात होतोय.
शांत बसलो.
पावसाचं वातावरण झालंय बघा. प्रवासामध्ये पाऊस आल्यानंतर किती छान वाटतंय. इकडनं दिसत नाही, मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्याने दाखवते. पाऊस येतोय बघा. पलीकडच्या गावाला येत असेल कदाचित, इकडे थोडं थोडं चालू आहे.
पण टिपकी पडतं ना.
हा, पण छान झालं ना बघा, शेतकऱ्यांची पेरणी झाली आणि पाऊस पण आला.
मग यावेळेस चांगलाच पाऊस आहे आणि सुरुवात पण चांगली झाली पावसाची.
बऱ्याच ठिकाणी पेरण्या झालेल्या आहेत आणि काही ठिकाणी धान्य उगवलेलं पण आहे बघा. छोटे छोटे ज्वारी का काहीतरी लावलेले, ज्वारी, बाजरी किंवा मका असेल कदाचित.
पूर्ण कसं शेतकऱ्यांचं जनावर काय हाल आहे रे.
पाऊस वाढलाय बरं का, मस्त. हा, बकऱ्या पळत आहेत बघा.
पाऊस आला आता
आला आता, जोरातच आला आता. <laughs>
आपला.
तर फ्रेंड्स, इकडं ट्रेनमध्ये एकदम जोरदार पाऊस सुरू झाला. इकडं बघा, खूपच जोरात, एकदम जोरदार पाऊस सुरू झालाय. पाऊस सुरू झाला ना. हे झोपला भाऊ, गाणं ऐकू राहिला. पाऊस आलाय पाऊस. Good morning. अरे बापरे, हो हो.
दिसतंय ना काचेमधून पण हे काय पडलं
हा, काही नाही,
बघा. खिडकी लावून घेतलेली तरी पण दिसतोय बाहेरून. इतका जोरदार पाऊस चालू झालेला आहे.
पूर्ण रोडवरती पाणीच पाणी झालं.
चांगला जोरदार पाऊस चालू झाला.
हो ना, पावसाने मस्त हजेरी लावली परत. चांगला पाऊस आहे, योग्य वेळेसच पाऊस पडतोय.
हम्म.
शेतकऱ्याला भरपूर याचा फायदा होईल यंदा.
हम्म.
आणि यावेळेस चांगली सुरुवात झालेली, पण पावसाने सुरुवात चांगली झालेली आहे.
हम्म.
गाडी पण किती सुरू चालली ना.
हम्म.
पाणी कसलं पाणी झालं ना, 2 मिनिटं बी नाही झाली.
चला यामध्ये.
आता बाहेर दिसत ना गाडी.
कुठे गेले?
मी फ्रेश व्हायला, तोंड धुवायला बस ना.
बाहेर. बाहेर.
हा, बाहेर पाणी ना चांगलं. तर मित्रांनो बघा, आत्ताच आपण उतरलो इथं स्टेशनला आणि आता निघालो आम्ही
घरी जाऊ आता. काय
मामाच्या घराकडे मुलांच्या.
चला.
ते सामान वगैरे चेक केलं का? नाही तर राहायचं विसरून.
हो, सामान तरी आपण काय काढून बसलो होतो.
धोनी कुठे?
ते पण नाही.
घ्या बॅग धरा. हे घ्या.
धोनी काय करतोय?
दे दे माझं आहे ना.
मग राहू दे ना, सगळ्यांनी एक एक घेतले, राहू दे ना त्यांच्याकडे, राहू दे पण
आणा इकडं.
असं
मम्मी. तर फ्रेंड्स, आम्ही ट्रेनमधून उतरलो आहोत. हो, तर फ्रेंड्स फायनली आता आम्ही रिक्षात बसलो आहोत. भाऊ पुढं बसलाय, इकडं पप्पा, मम्मी आणि मी बसलोय.
किती गल्ली बोलायने आणताय सर्व माहिती आहे रे रिक्षात.
तर फ्रेंड्स फायनली आता आम्ही पोहोचलो आहोत रिक्षाला. पप्पा आता पैसे देत आहे.
बरी का तब्येत?
माझ्याकडे नाही तो. अरे बापरे. तर फ्रेंड्स आता पोहोचलो आहोत आम्ही फायनली आमचा वाडा. फ्रेंड्स आता नाही नाही चालू केले ना ऑफिस मग चल मध्ये. अरे छोटे, ए अभी हॅलो. हा मग माऊ वरती कुठं? थांब ना आता. बरं का मामी? बाबा झोपले काय? आई, आजी, जय बाबा जी जा.
ओळखला का आजी? अरे बापरे. ए ब्लॉगर भैया, थांब ना. ए डॉन. आता आम्ही आलो आहोत वरती एक्सप्लोअर करायला. हो. काय जेवी भाऊ अभ्यास कर. अरे काय खेळतोय?
नहीं, हम दिखाएंगे.
अबे.
हाँ.
हे बघ, तुझा फोटो काढून ना तुम्ही तुझा फोटो काढून अबेकस खेळून दाखव मला.
व्हिडिओ शूटिंग करतो काय? काउंट करून दाखव.
चालेल चालेल.
एवढंच आहे.
बरं बरं, चालेल चालेल.
काय?
हा, एकदम बढिया.
किती मुली?
अरे मध्ये सुटला नाही एक.
किती झाले भाऊ? 10 झाले का? हे वरचे 10 झाले का?
हा. काही म्हणताय. इकडं बघा, मामी आमच्यासाठी आमरस करताय.
आम्ही आईच्या घरी पोचल्याबरोबर आमच्यासाठी गरम गरम स्वयंपाक तयारच होता. वहिनींचा स्वयंपाक चालूच होता. तसे आमच्या गावावरून आईच्या घरी येताना आम्हाला सायंकाळच होते, तर वहिनीच्या स्वयंपाकाचा टाईम होता. तर आज आमच्यासाठी बनवलेले आहे वहिनींनी आमरस आणि पुरणपोळी. आणि आल्याबरोबर आम्ही फ्रेश झालो आणि जेवायला बसलो. तर इकडे तुम्हाला मागे माझी आजी बसलेली दिसत आहे. तर आजी जेवत नव्हती, कारण की तिला आम्ही म्हटलो जेवायला बसतो, ती म्हटली नाही, पाहुणे आलेले आहेत प्रवासातून, तर तुम्ही जेवण करा अगोदर, कारण की आम्ही लवकर जेवायला बसलो होतो, त्यांच्या जेवणाचा टाईम नव्हता झाला. तर मग आम्ही सर्वजण जेवायला बसलो. इथे माझे वडील बसलेले आहेत, माझी आई बाहेर बसली दरवाजामध्ये. आणि जेवण वगैरे झाल्यानंतर आमच्या भरपूर गप्पा गोष्टी चालू होत्या, मुलांच्या ॲडमिशनबद्दल चर्चा चालू होती. तर त्यामध्येच वेळ निघून गेला आणि खूप उशीर झाला होता. तर त्यामुळे मी पुढे काही ब्लॉग शूट केला नाही. तर आजच्या ब्लॉगमध्ये इतकंच. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत नंदादीप लाईफस्टाईलमध्ये. तोपर्यंत बाय बाय.